आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार. जिल्हा शिक्षण विभाग अमरावती, विज्ञान अध्यापक मंडळ महानगर अमरावती तसेच जीवन विकास शिक्षण संस्था रहाटगाव अमरावती यांच्या माध्यमातून प्रगती विद्यालय रहाटगाव अमरावती इथे अमरावती महानगर विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये दिनांक अठरा व एकोणवीस या दोन दिवस करिता बाल वैज्ञानिकांचा मेळावा भरवलेला आहे. बाल वैज्ञानिकांनी त्यांचे जे मॉडेल्स तयार केलेले आहे त्याची भव्य प्रदर्शनी आपल्या रहाटगावला प्रगती विद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. याकरिता प्रगती विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री शहारे सर यांनी फार मोलाची भूमिका घेतलेली आहे आणि स्थळ विना स्थळ उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच अमरावती जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष माननीय श्री श्रीकांतभाऊ कडू, अमरावती महानगर अध्यक्ष श्री सुधीरभाऊ जोशी तसेच सर्व विज्ञान अध्यापक मंडळाचे कार्यकारी सदस्यांनी याच्यासाठी भरभरून प्रयत्न केलेले आहेत आणि प्रगती विद्यालयाचा पूर्ण स्टाफ याच्यामध्ये जिकरीने सहभागी होत आहे आणि हे प्रदर्शन यशस्वी होण्याच्या साठी वाटचाल करत आहे. तरी पण इथे आलेल्या सर्व बाल वैज्ञ वैज्ञानिकांचे पण मी कौतुक करू इच्छितो आणि आपल्या महानगरातील सर्व शाळांना याद्वारे असे आवाहन करू इच्छितो की यांनी या प्रदर्शनी पाहायचा लाभ घ्यायचा आहे. एक सुवर्ण पर्वणी आपल्यासाठी श्री शहारे सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी मी जिल्हा मुख्याध्यापक संघ, अमरावती शहर मुख्याध्यापक संघ, जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ, अमरावती महानगर विज्ञान विज्ञान अध्यापक मंडळ आणि प्रगती महाविद्यालयाच्या प्रगती विद्यालयाच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो. धन्यवाद.